डोंबिवली पश्चिममध्ये महानगर गॅस पुरवठ्याचा विलंब, शिवसेनेचा तीव्र आंदोलनाचा इशारा. डोंबिवली पश्चिमेत महानगर गॅसचा पुरवठा सुरू करण्यात होत असलेल्या विलंबामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. गेल्या दीड वर्षांपासून गॅस डिस्ट्रीब्युशन लाईन टाकण्यात आली असली तरी अद्याप नागरिकांना गॅस पुरवठा सुरू झालेला नाही. या संदर्भात शिवसेनेच्या वतीने अधिकाऱ्यांसोबत पाहणी करण्यात आली असून तातडीने गॅस पुरवठा सुरू न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी महानगर गॅस अधिकाऱ्यांना स्पष्ट इशारा दिला आहे की दोन महिन्यात गॅस पुरवठा सुरू झाला नाही तर शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल.
गेल्या दीड वर्षापासनं डोंबिवली शहरामध्ये महानगर गॅसची लाईन आहे, लोकांच्या घरामध्ये डोमेस्टिक लाईन टाकून ठेवलेलं आहे, परंतु अजूनपर्यंत डोंबिवली पश्चिम येथे लोकांच्या घरामध्ये गॅस लाईनद्वारे गॅस आलेला नाही. त्याच्यासाठी आज आम्ही शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून इथे आज पाहणी केलेली आहे आणि महानगर गॅसकडनं आश्वासन मिळालं आहे की येत्या महिन्याभरामध्ये लोकांच्या डोंबिवली पश्चिममध्ये विशेषतः लोकांच्या घरामध्ये गॅस पोहोचवण्याचं काम ते पूर्ण करतील आणि लोकांना गॅस मिळू शकेल. या आश्वासनानंतर आमचे सर्व पदाधिकारी आम्ही आश्वस्त आहे की महानगर गॅसच्या माध्यमातून येत्या महिन्याभरामध्ये तरी डोंबिवलीमधील रहिवाशांच्या घरी गॅस पोचू शकेल, याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि येत्या काळामध्ये या, या गॅस लाईन डोंबिवली वेस्टला आल्यामुळे महिलांना विशेषतः मोठ्या प्रमाणात फायदा होईल.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.